छत्रपती संभाजी महाराज आणि स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख करत अवमान केल्याप्रकरणी संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासल्याचं समोर आलंय. गायकवाड अक्कलकोटला सकल मराठा समाजाने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात आले होते. याच दरम्यान शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या तोंडाला काळं फासलंय. प्रवीण गायकवाड यांनी आपल्या संघटनेच्या नावामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचा एकेरी उल्लेख केला आहे, तर स्वामी समर्थांचा एकेरी उल्लेख करून अवमान केल्याचं शिवधर्म फाउंडेशनचा आरोप आहे. याच गोष्टीचा राग मनात धरत प्रवीण गायकवाड यांच्या तोंडाला काळं फासलंय. यावेळी शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलंय.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.